एकदम क्लिष्ट झालं आहे. म्हणजे पूर्वीचं मतदान करताना मनात असंच आहे तयारी की आता कोणाला मतदान करायचं आहे.
हां.
यावेळी फार कन्फ्युजन आहे की आपण ज्या व्यक्तीला मतदान करतोय तो व्यक्ती आज या पक्षात आहे, उद्या कधीतरी दुसऱ्या पक्षात असेल. त्यामुळे मतदानावर आजकालचा पिढीला विश्वास ठेवणं फार कठीण झालं आहे.
नाही, पण अशामध्येच आपण जर पाहिलं तर नागरिकांचा मुद्दा सोडता कुठेतरी असं वाटतंय का वेगळ्याच विषयांवरती हे राजकारण वळवलं जात आहे, म्हणजे विकासाचा मुद्दा घेतलाच जात नाही असं वाटतंय?
ऑफकोर्स, कारण विकास आता म्हणजे विकास हा मुद्दाच राहिला नाही आहे. हा आता मुद्दे राहिले आहेत नावासाठी, प्रतिष्ठेसाठी आणि कोण कोणत्या पक्षात गेला आहे याच्यावर सध्या मुद्दे चालू आहेत. विकास हा त्याच्या पलीकडे राहिला आहे. विकासासाठी जर कोण आज वोटिंग मागायला आलं तर क्व क्वचित एखादा चांगला उमेदवार असेल, पण मला नाही वाटत की विकासावर आता कोण राजकारण करत असेल.
पण एकंदरीत तुम्हाला आता कसं वाटतंय की म्हणजे आता ह्या दोन बाजू आहेत, एकीकडे महायुती, महायुतीमध्ये भाजप आहे, शिवसेना, शिंदेची शिवसेना आहे, त्याचनंतर राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष, तर दुसरीकडे काँग्रेस वेगळी एक स्वबळाचा नारा देते, ठाकरे बंधू एकत्र आलेत, आजच म्हणजे युती जाहीर केले, काय वाटतं त्याचा प्रभाव कोणाचा जास्ती असेल मुंबईवर?
हां, मुंबईवर पूर्वीपासून जर ब्रँड म्हटलं तर ठाकरे ब्रँड होता होता म्हणण्यापेक्षा आहे, असं अजूनही नाही असं म्हणता येणार नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की गेल्या इलेक्शनमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे मतदान आम्ही केलं, तर आज पुन्हा <laughs> कोणत्या एकत्र
हम्म. अगदी नाही, म्हणजे ह्यामध्ये मतदारांचीच गोची होते.
ऑब्व्हियसली आता समजा उदाहरणार्थ म्हणजे मी एक मनसेचा समजा कार्यकर्ता असेल तर मी मागच्या वेळी उभा उबाठाच्या अगेन्स्ट मी मतदान केलं, आज तेच एकत्र आहेत.
हा,
आम्ही आता उबाठाचे कार्यकर्ते आम्हाला विचारतील ना उद्या, अरे काल तर आम्हाला विरुद्ध बोलवतात, आज आमच्या बरोबर फिरतोय.
पण
तर हे फार कन्फ्युजन आहे.
पण
कारण भाजपसुद्धा म्हणतं की आम्ही मराठीचा म्हणजे पुढे पुढे करतोय, ठाकरे बंधूसुद्धा सुद्धा म्हणतात की आम्ही मराठी. उद्या जर भाजपसोबत हे दोन्ही ठाकरे आले तर आम्ही कुठे जायचं?
हा, अगदी
<laughs> तर आज कोणताही ठाकरे किंवा कोणताही फडणवीस सांगू शकत नाही की हा मराठीच्या बाजूने आहे.
म्हणजे.